फसलेला प्लॅन सक्सेस झालेला आहे. इथे पहा. तर काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज एक भेट आलेली आहे चिंबोऱ्यांची. बघा, केवढी चिंबोरी आली दाखवा. त्या टाकायच्या.
दाखव मा, दाखव येतात. पप्पा दाखवा मला.
दाखव एक मिनिट.
मित्राकडनं आलेली आहे चिंबोऱ्यांची भेट. आज आहे संडे, पण आमच्याकडे इकडे KFCचा चिकन काय काय होणार हो?
KFC type chicken.
हां, KFC type chicken करणार आहेत. आणि इकडे काय हे काय करणार? तंदुरी.
Tandoori.
हां, ही तंदुरी इकडे होणार आहे रविवारची स्पेशल रविवार म्हणून संडे. आणि इकडे बघा, इकडे छोटी छोटी जी चिमणी असतात हड्डी, ती झालेली आहे. त्याच्यानंतर इथं अवारणी केलेली आहे.
बघू द्या मा.
कोलंबीचा रस्सा झालेला आहे.
अरे दाखव मला, हे दाखव.
काय दाखवू?
उघड उघड उघड.
उघडला.
हा, हे उघड हे.
हे उघडलो.
चिमणी बघायची हे.
हा, चिमणी. ओमी चिमणी. आणि इकडे पापलेटचा रस्सा, पॉपलेट, Collate collate.
Collect collect.
Collect.
तर अशा प्रकारे आजचा स्पेशल संडेचा आहे बेत. आणलाय?
चिंबोला.
हा, आहोंचाच KFC special chicken आहे. कसे करतात बघूया आपण.
मामा हे दे ना.
नाही बघायचं मला, हे उघड.
मामा.
इथे आमचा प्लॅन फसला. आमची काही KFCचा चिकन तयार झाले नाही, म्हणून इथे मी चिकन चिल्ली बनवलेली आहे. मस्त झालेली आहे. अजून इकडे तंदुरी व्हायची राहिलेली होती. फसलेला प्लॅन सक्सेस झालेला आहे. इथे पहा, हमला केलेला आहे खाण्यावरती. काय बनवले त्या रेसिपीचे मलाच नाव माहिती नाही आहे.
Chicken 65.
chicken काय?
Chicken 65.
हां, चिकन 65.
Chicken 65.
50. <laughs> ओमीनी नवीन नाव दिलेलं आहे.
हे बघ चिकन फ्राय.
पद्धतीने झालेलं आहे ते चिकन 65 म्हणा, चिकन चिल्ली म्हणा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा, कारण की जी तंदुरी व्हायची आहे ती अजून बराच वेळ आहे, संध्याकाळी बहुतेक करणार आहोत. तर तुमच्या दादाला जेवण वाढते. हे बघा, असली थाली तयार झालेली आहे मस्तपैकी. भाकरी, पापड, कांदा, त्याच्यानंतर कोलंबी बोंबील फ्राय, चिमणी फ्राय, पापलेटचा रस्सा. तर अशा पद्धतीचा तयार झालेला आहे. तर तुम्हाला
मम्मा.
हा, ओवी भरव. का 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 खाते?
मम्मा.
हा, ते सगळं लावते. असं सगळं आवरलेलं आहे. आजचं मेनू तयार झालेला आहे. तर बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.